नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 8 September. आता की दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. जी काही चक्राकार स्थिती आहे बंगालच्या उपसागरामध्ये, ही चक्राकार स्थिती किनारपट्टी लगत आलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढणार आहे. काही ठिकाणी सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. सर्वदूर असा पाऊस काही भागामध्ये होण्याची शक्यता आहे. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. भाग बदलत काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावतीचा एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे, जसं पूर्वेकडे जाऊ तसं पावसाचा जोर आहे तो आपल्याला जास्त बघायला मिळेल. अमरावती आणि आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. आसपासच्या परिसरामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोल्याच्या पूर्व परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. यवतमाळ आणि वाशिममध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. यवतमाळमध्ये बऱ्यापैकी पाऊस असेल, वाशिममध्ये जोर कमी राहील. जो काही कमी दाब मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये जी काही चक्राकार स्थिती आहे, ही चक्राकार स्थिती लवकरच आणखीन उत्तर पश्चिम दिशेला सरकणार आहे. तिचे कमी दाबात रूपांतर होऊन याचा प्रभाव महाराष्ट्रावर देखील होण्याची शक्यता आहे. पुढील 2-3 दिवसात आणखी काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मराठवाड्यात आजही पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये कमी राहील. दुपारनंतर तुरळक परिसरामध्येच हलका पाऊस बघायला मिळू शकतो. बहुतांश भागामध्ये शक्यता कमी. विखुरलेल्या स्वरूपात जे काही हलक्या पावसाचे वातावरण आहे हा पाऊस कमी ठिकाणी बघायला मिळेल. नाशिक विभागामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे दुपारनंतर, तर पूर्व भागामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर आहे तो कमी राहील. विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. काही काही ठिकाणीच हलका पाऊस बघायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. अहिल्यानगरमध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, जोर कमी आहे. अहिल्यानगरमध्ये तुरळक भागामध्ये हलका पाऊस होऊ शकतो. जे काही हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे हा हलका पाऊस कमी ठिकाणी बघायला मिळेल. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये मुख्यत्वे करून कोकणालगतच्या भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. इतरत्र पूर्व परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. सोलापूर जिल्ह्यामध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी पाऊस असेल, सर्वदूर पावसाची शक्यता नाही. ही होती आत्ताची महत्त्वाची दुपारनंतरची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.